नमस्कार मंडळी, आम्ही गेलो होतो पाचाडला, जिथे आपल्या वंदनीय राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे आणि सोबतच छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या आईंसाठी बांधलेला वाडा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आई मातोश्री जिजाबाई यांच्यासाठी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गावी हा वाडा बांधला. उतारवयात जिजाऊंना गडावरील थंड आणि दमट हवामानात राहण्यापेक्षा गडाखाली राहणे सोयीस्कर म्हणून ही प्रशस्त महालवजा इमारत बांधली गेली. वाड्याच्या चहूबाजूस भक्कम संरक्षक तटबंदी आहे. मुख्य प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून दक्षिणेस लहान द्वार आहे. वाड्यातील अनेक इमारतींची घडीव ज्योती आणि चुनेगच्ची इमारती, घरे, सदरे, पहारेकऱ्यांच्या खोल्यांचे अवशेष इथे दिसतात. दैनंदिन वापरासाठी दोन विहिरी वाड्यात आहेत. उत्तर पेशवाईच्या काळातील राजकीय संघर्ष आणि इंग्रजांनी केलेले दुर्लक्ष यामुळे वाड्यातील इमारती नष्ट झाल्या. पुढे आपणास जो पाया दिसत आहे तो राजमाता जिजाऊ यांचे कक्ष आहे आणि त्या कक्षाच्या पुढील बाजूस पुतळा राणी यांचे कक्ष आहे. वाड्यावर अनेक जुन्या बांधकामाच्या खुणा आहेत, जसे की इथे तख्ताची विहीर आहे. या विहिरीच्या वरती एक तख्त आहे जिथे राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज हे दोघे न्यायनिवाडा करत, गप्पा, सल्लामसलत करत. ही विहीर अजूनही चांगल्या स्थितीमध्ये उभी आहे. पुढे जो पाया दिसत आहे जिथे जिजाराणी साहेब यांचे स्वयंपाकघर, अन्नधान्य साचवून ठेवण्यासाठी त्यांची कोठारे, अशा अजून बऱ्याच जुन्या वास्तू, इमारती यांच्या खुणा आहेत. वाड्याच्या तटबंदी अजूनही मजबूत स्थितीमध्ये उभ्या आहेत. वाड्याची जी काही पडझड झालेली आहे ते उत्तर पेशवाईच्या काळात झालेली आहे. उत्तर पेशवाईच्या काळातील झालेला राजकीय संघर्ष आणि इंग्रजांकडून सततचे होत चाललेले दुर्लक्ष यामुळे वाड्यातील इमारती नष्ट झाल्या आहेत आणि बरीच पडझडही झालेली आहे. तरीही इतिहासातील या खुणा त्यांचे अस्तित्व आजही टिकून आहे हे दाखवतात. वाड्यामध्ये असणारे शयनकक्ष, अन्नधान्याची कोठारे, त्यांचे स्वयंपाकघर, विहिरी, तख्त आणि इतर उंच इमारतींचा असणारा पाया हे सर्व पाहून अंगाला शहारा येतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि रिअल ट्रायल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.